एक व्यक्ती जी नगराध्यक्ष ते मुख्यमंत्री ते केंद्रीय मंत्री असा राजकारणाचा टप्पा गाठते, तीच व्यक्ती एकदा नाही तर दोन वेळा महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद मिळवते. तीच व्यक्ती त्यांच्या पहिल्या निवडणुकीत विधानसभेची लढत हारते. ती व्यक्ती म्हणजे माजी मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण. नांदेडचं चव्हाण घराणं हे राज्यात आणि देशाच्या राजकारणात प्रसिद्ध आहे. शंकरराव चव्हाण यांच्यानंतर त्यांचे चिरंजीव अशोक चव्हाणांची देखील राज्याच्या मुख्यमंत्रीपदी एक वेळा नाही तर दोन वेळा वर्णी लागलेली. पिता पुत्र दोन वेळा मुख्यमंत्री बनल्याचा विक्रम करणारं हे राज्यातील एकमेव घराणं. अशोकरावांच्या पत्नी अमिता यांनी देखील एकदा विधानसभेची निवडणूक लढवली होती आणि ते जिंकल्या देखील होत्या. आता त्यांच्या कन्या श्रीजया चव्हाण या देखील विधानसभेच्या मैदानात उतरत आहेत. स्थानिक गणित समीकरणं ही सगळी पाहिल्यास त्यांच्या जिंकून येण्याच्या शक्यता तशा कमीच असल्याचं स्थानिक पातळीवरती म्हटलं जातंय. पण अशोक चव्हाण देखील निवडणुकीत एकदा हरलेच होते. अमिता चव्हाण देखील विधानसभेच्या निवडणुकीत एकदा पराभूत झाल्याच होत्या. तेच शंकरराव चव्हाण देखील पहिल्या निवडणुकीत हारले होते. म्हणजेच चव्हाणांच्या घरात पहिला नाही तर दुसरा पराभव होतोच होतो असा पायंडाच जणू पडलेला आहे. शंकरराव चव्हाण पहिलीच निवडणूक हारले होते तेव्हा नेमकं त्या निवडणुकीत काय घडलं होतं हेच या व्हिडिओमधनं पाहूयात. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती यूट्यूब चॅनलवर किस्से निवडणुकीचे. शंकरराव चव्हाणांचं मूळ हे दक्षिण काशी म्हणून ओळखलं जाणारं पैठण आहे. अत्यंत साधारण वारकरी संप्रदायांच्या विचारांवर चालणाऱ्या या कुटुंबामध्ये शंकररावांचा जन्म झाला. त्यांचे वडील भाऊराव यांचा शिस्तप्रिय शिक्षक म्हणून समाजात नावलौकिक होता, त्यामुळे त्यांच्याबद्दल लोकांना एक प्रकारे भीतीयुक्त आदर होता. हाच शिस्तीचा गुण पुढं शंकररावांच्या मध्ये देखील आला. शंकररावांनी पुढं शिक्षणासाठी हैदराबाद गाठलं, तिथं लॉ केलं आणि त्यांनी वकिली पेशा सुरू केला. वकिली हा त्या काळी प्रतिष्ठेचं लक्षण मानलं जायचं. त्याचवेळी स्वामी रामानंद तीर्थ हे मराठवाड्याच्या मुक्तीसंग्रामाचे नेतृत्व करत होते आणि ऐन पंचवीशीच्या वयात तरुण शंकरराव हे स्वामी रामानंद तीर्थ यांच्या देशप्रेमाच्या विचाराने भारावले गेले होते. त्याचवेळी त्यांनी रामानंद तीर्थ यांच्या सल्ल्यावरून मराठवाडा मुक्तीच्या लढ्यात स्वतःला झोकून दिलं. स्वामी रामानंद तीर्थ यांनी त्यांना हैदराबाद स्टेटच्या काँग्रेसच्या सचिवपदी नेमलं. याच दरम्यान त्यांचा परभणी जिल्ह्यातल्या माधवराव पाटील यांची कन्या कुसुम यांच्याबरोबर विवाह झाला. शंकरराव लग्नानंतर काही काळ हैदराबादमध्ये राहिले, मात्र हलाखीची परिस्थिती असल्या कारणाने, परवडत नसल्या कारणाने त्यांनी नांदेडला आपलं बिऱ्हाड हलवलं. शंकररावांनी काँग्रेस पक्षातर्फे नांदेड जिल्ह्यातनंच पुढची कारकीर्द करायचं ठरवून टाकलं. मराठवाडा मुक्ती संग्रामात ऍक्टिव्ह असलेल्या शंकररावांमधले नेतृत्व गुण सर्वांनीच पाहिले होते. हेच पाहून एकोणीसशे एकोणपन्नास साली काँग्रेसने शंकररावांना नांदेड जिल्हा काँग्रेस सरचिटणीस पद देऊ केलं. बरं, ज्या किस्साबद्दल आपण बोलतोय तर तो किस्सा होता एकोणीसशे बावन्नच्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीतला. एकोणीसशे बावन्नला पहिली लोकसभा आणि विधानसभा निवडणूक लागली होती. त्यांनी पहिली निवडणूक ही हदगाव विधानसभा मतदारसंघातनं लढवण्याचा निर्णय घेतला होता. त्यांच्या समोरचे उमेदवार होते माधवराव पाटील वायपनेकर. हे वायपनेकर आत्ताच्या राष्ट्रवादीच्या नेत्या आणि पूर्वाश्रमीच्या भाजपच्या नेत्या सूर्यकांता पाटील यांचे वडील.
त्यानंतर माधवरावांच्या पत्नी आणि मुलगी सूर्यकांता पाटील या देखील हदगाव विधानसभा मतदारसंघातनंच आमदारकीला निवडून आल्या होत्या. त्यावेळी नांदेड हे निजाम स्टेटमध्ये सहभागी होतं. विशेष म्हणजे या निवडणुकीत त्यांनी स्वर्गीय शंकरराव चव्हाणांचा पराभव केला होता. माधवराव पाटील यांचा वारसा पुढे अंजनाबाईने म्हणजे त्यांच्या पत्नीने पुढे नेला. असो, एकोणीसशे बावन्नच्या त्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीत हदगाव या विधानसभा मतदारसंघातनं झालेल्या पराभवानंतर शंकररावांनी हार मानली नाही. शंकरराव पुन्हा तयारीला लागले. पुढच्या एकाच वर्षात म्हणजेच एकोणीसशे त्रेपन्न मध्ये नांदेडच्या महापालिकेत निवडून आले आणि पहिले नगराध्यक्ष बनले. अशा रीतीने शंकररावांच्या राजकारणाची सुरुवात पराभवापासून झाली. पुढे एकोणीसशे छप्पन्न मध्ये यशवंतराव चव्हाण आणि शंकरराव चव्हाणांना द्विभाषिक मुंबई राज्याच्या मंत्रिमंडळात महसूल खात्याची जबाबदारी दिली होती. पुढे एकोणीसशे सत्तावन्नच्या विधानसभा निवडणुकीत शंकरराव चव्हाणांनी धर्माबाद विधानसभा मतदारसंघ निवडला आणि ते तिथून जिंकूनही आले. त्यानंतर महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण आणि शंकरराव चव्हाण यांच्याकडे अतिशय विचारपूर्वक पाटबंधारे खात्याची जबाबदारी टाकली होती आणि त्या विश्वासाला जागत शंकररावांनी फार मोलाची कामगिरी करून दाखवली. त्यानंतर तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदावर आलेल्या वसंतराव नाईक यांच्या कार्यकाळात शंकरराव कृषी मंत्री होते. तोपर्यंतच्या कार्यकाळात त्यांनी जवळपास वीस खात्यांचा कारभार सांभाळला होता. त्यामुळेच एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये राजकीय समीकरण बदलली आणि वसंतराव नाईक यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. तेव्हा शंकरराव चव्हाणांकडे मुख्यमंत्री पद आलं होतं. एकदा नाही तर दुसऱ्यांदा देखील म्हणजेच एकोणीसशे शहाऐंशी ते अठ्ठ्याऐंशी या दरम्यान शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री बनले होते. मागास म्हणून हिनवल्या जाणाऱ्या मराठवाड्याकडे मुख्यमंत्री पद आलेलं आणि ही अभिमानाची गोष्ट मानली गेली. अगदी करड्या शिस्तीचं पालन करत त्यांनी राज्यकारभार हाकला. त्यांच्या या कारकिर्दीत प्रशासनास त्यांनी शिस्त लावली. कामांच्या फायली बंगल्यावर घेऊन जाऊन काम करण्याची पद्धत त्यांनी बंद केली. अधिकाऱ्यांना, आमदारांना वेळेत येण्याची शिस्त त्यांनी लावली आणि म्हणून त्यांना हेडमास्तर म्हटलं जायचं. पूर्वी सचिवालय म्हणण्याचा शिरस्ता होता, पण त्यांनी तो शब्द बदलून मंत्रालय हा शब्द पुढे आणला. आपल्या राजकीय कारकिर्दीच्या पहिल्याच निवडणुकीत पराभूत झालेल्या शंकरराव चव्हाणांनी पुढे विधानसभा, विधान परिषद, लोकसभा, राज्यसभा या चारही प्रतिनिधी गृहांचं प्रतिनिधित्व केलंय. मुख्यमंत्री पदानंतर इंदिरा गांधींपासून ते पी व्ही नरसिंहराव यांच्यापर्यंत झालेल्या काँग्रेस सरकारमध्ये त्यांनी केंद्रात अर्थमंत्री, गृहमंत्री, संरक्षण मंत्री पद सांभाळली. याबरोबरच राज्यसभेत आणि पक्षाचं नेतेपद आणि इतर अनेक महत्त्वाच्या जबाबदाऱ्या शंकररावांनी पार पाडल्या. असो, दोन वेळा महाराष्ट्राचं मुख्यमंत्री पद मिळवलेले शंकरराव चव्हाण आपल्या पहिल्याच निवडणुकीत पराभूत झालेले. हा किस्सा तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि अशाच राजकीय किस्स्यांसाठी लगावबत्तीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.